पहिला प्रश्न, उभे राहून पाणी पिल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत ए त्वचारोग, बी संधिवात, सी हृदयविकार, डी पित्ताचे आजार. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी संधिवात. समोरचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बर्फाचे हॉटेल आहे? ऑप्शन आहेत चीन, अमेरिका, भारत, स्वीडन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी स्वीडनमध्ये बर्फाचे हॉटेल आहे. ते मित्रांनो डिसेंबर ते एप्रिल या पाच महिन्यातच हॉटेल सुरू राहतं. समोरचा प्रश्न, कोणत्या देशाने पुस्तकाचा शोध लावला? ऑप्शन आहेत अमेरिका, चीन, इंग्लंड, कॅनडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चीन. समोरचा प्रश्न, फाशीची शिक्षा कोण माफ करू शकतो? ऑप्शन आहेत ए राष्ट्रपती, बी राज्यपाल, सी प्रधानमंत्री, डी ए आणि बी. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी ए आणि बी, राष्ट्रपती आणि राज्यपाल ही फाशीची शिक्षा माफ करू शकतो. समोरचा प्रश्न, जगातील कोणत्या देशात लाल नदी वाहते? ऑप्शन आहेत फिलिपाईन्स, व्हिएतनाम, जर्मनी, यमन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी व्हिएतनाम. समोरचा प्रश्न, पृथ्वीवरील सर्वात मोठा देश कोणता आहे? ऑप्शन आहेत जर्मनी, जपान, अमेरिका, रशिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी रशिया. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा सर्वात जास्त नक्षलग्रस्त जिल्हा होय? ऑप्शन आहेत चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी गडचिरोली जिल्हा. समोरचा प्रश्न, मोबाईल फोनचा जास्त वापर केल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत A brain tumour, B heart attack, C डोळ्यांचा आजार, डी वरीलपैकी सर्व. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वरीलपैकी सर्व आजार होतात.